नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आज आणि उद्या amavsya असणार आहे, कार्तिक अमावस्या. खरंच खूप सारं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे कार्तिक अमावस्येला. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करण्याला तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी म्हणजेच आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सुद्धा अमावस्येच्या दिवशी सेवा करत असतो, त्यामुळे आपल्याला त्यासुद्धा सेवा करायच्या आहेत, ज्या की आपण प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला घरातली अगदी सर्व काही डीप क्लिनिंग करत असतो. त्याचबरोबर बघा, आपल्या घरातली जी काही दरिद्रता आहे, अलक्ष्मी आहे, तर ती अमावस्येच्या दिवशी आपण बाहेर काढत असतो. पण त्याचबरोबर बघा, जेव्हा आपल्या घरातील दरिद्री बाहेर निघते तेव्हाच आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तर या दिवशी बघा, भगवान विष्णूंच्या सेवेबरोबर, माता लक्ष्मीच्या सेवेबरोबर आपल्याला ज्या अमावस्येच्या सेवा असतात, म्हणजेच की बघा, प्रत्येक अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांच्या नावे सुद्धा आपण सेवा करत असतो, तर त्यासुद्धा आपल्याला करायच्या आहेत. एक दिवासुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबद्दल इन डिटेल माहिती असणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आज amavsya सकाळी ही 9 वाजून 44 मिनिटांनी सकाळी चालू होत आहे. तर उद्या म्हणजेच दुपारी 12 वाजून 17 मिनिटांनी ही amavsya संपत आहे. ज्या काही अमावस्येच्या सेवा आहेत तर ती आपल्याला आज आणि उद्या करायच्या आहेत. बघा, उद्या सुद्धा सकाळी तुम्ही जे काही अमावस्येच्या सेवा असतील तर त्या सर्व काही करू शकता. पण ज्या प्रदोष काळामध्ये सेवा करायच्या आहेत तर त्या आपल्याला आजच करायच्या आहेत. तर त्या कोणकोणत्या सेवा असणार आहेत त्याबद्दल सांगते. तर बघा, आज म्हणजेच अमावस्येच्या दिवशी खास करून तर आपल्याला आपल्या घरातील सर्व काही क्लिनिंग करायची असते. म्हणजेच आपल्या घरात जिथं काही जाळे जळमटं आहेत किंवा अगदी जिथं धूळ साचलेली आहे तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. जोपर्यंत आपल्या घरातली दरिद्रता आहे, निगेटिव्हिटी आहे, ती बाहेर जात नाही तोपर्यंत आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होत नाही. तर बघा, या दिवशी म्हणजेच आज बघा, अगदीच गुरुवार आहे उद्या, त्यामुळे नक्कीच की आपल्याला ह्या सर्व काही डीप क्लिनिंग करता येणार नाही. पण आज आपल्याला अमावस्येच्या दिवशी सर्व काही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा, आपली फरशीसुद्धा पुसत असताना आपल्याला त्यामध्ये खडं मीठ, गोमूत्र, थोडी हळद टाकायची आहे. आणि बघा, जर खडं मीठ तुम्ही सेंधव मीठ घेतलं तर अतिशय उत्तम, तर ते नसेल तर साधं मीठसुद्धा, खडं मीठ फक्त घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यांनी आपली फरशीला आधी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, आज म्हणजेच कार्तिक अमावस्येला सुद्धा अगदीच तुम्ही कोणत्याही amavsya म्हणजे प्रत्येक महिन्याची amavsya येते त्याला किंवा आजसुद्धा तुम्ही आपल्या घरातील जे काही देव आहेत तर ते हळद आणि दही एकत्र करून सुद्धा स्वच्छ करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील जे काही बाळकृष्णाची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक करायला हवा. ते सर्व काय करायचं, अगदीच तुमचं देवघरसुद्धा त्यामध्ये सुद्धा बघा, अगदीच देवघरावरती धूळ साचलेली आहे किंवा जे देवांखाली वस्त्र ठेवलेलं आहे ते सुद्धा अगदीच खराब झालेलं असेल तरीसुद्धा ते तुम्हाला बदलायचं आहे. आपल्या देवघराची सुद्धा डीप क्लिनिंग करायची आहे आपल्याला. आणि बघा, जेव्हा आपल्या घरात सर्व काही डीप क्लिनिंग होते, घर स्वच्छ असेल, त्याच घरात माता लक्ष्मी आगमन करते. ज्या घरात भांडण तंटा नसतात किंवा ज्या घरात शांतता असते असंच घर माता लक्ष्मीला प्रिय असतात. त्यामुळे शक्यतो तरी बघा रोज करण्याचा प्रयत्न करा, पण अमावस्या जेव्हा असते त्या दिवशी तरी आपल्या घरात शांतता असणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे तो सुद्धा नियम अगदीच तुम्ही पालन करायला हवा. अगदीच बघा, कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे आपल्या घरात भांडण तंटा होत असतात, पण त्याचबरोबर सुद्धा आपल्या घरात जेवढी शांतता असते किंवा जेवढं आनंदाचं वातावरण घरात असतं, जेवढी स्वच्छता असते तेवढंच ते घर माता लक्ष्मीला प्रिय असतं आणि त्या घरातून माता लक्ष्मी कधीही बाहेर जात नाही. त्यासाठी सांगणं आहे की जे सांगते आहे तर त्याचं पालन करत जा. तर बघा, त्याचबरोबर आपल्याला या दिवशी बघा अगदीच आपल्याला उतारासुद्धा करायचा आहे. अगदीच उतारा तुम्ही आजसुद्धा करू शकता किंवा उद्यासुद्धा करू शकता. अगदीच तुमची गाडीसुद्धा धुताना तुम्हाला खडं, मीठ, गोमूत्र, हळद टाकून तुमची गाडी स्वच्छ करायची आहे. अगदीच बघा, तुमच्या गाडीचा वारंवार अपघात होत असेल तरीसुद्धा आणि नसेल जरी होत तरीसुद्धा आपल्या बघा आपला कधीही अपघात होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच आपल्या गाडीचा सुद्धा उतारा करायला हवा. तर बघा, उतारा कसा करायचा प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते, पण आपल्याला उतारा करत असताना आपल्या गाडीचं तोंड एक तर पूर्व किंवा अगदीच पश्चिमेला असं तरी करून आपल्याला गाडी लावायची आहे. त्याचबरोबर गाडी स्वच्छ धुवूनच आपल्याला गाडीचा उतारा करायचा आहे. गाडीचा उतारा करत असताना सुद्धा गाडी चालूच ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला प्रत्येक अमावस्येला गाडीची पूजासुद्धा करायची असते आणि त्यानंतर ना आपल्याला उतारा करायचा असतो. म्हणजेच एक नारळ आपल्याला लागणार आहे, त्यावरती सुख्या शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आणि त्याचबरोबर गाडीचा 7 वेळा क्लॉकवाईज आपल्याला गाडीवरून तो नारळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नाम जप करत 7 वेळा आपल्याला तो उतारा गाडीचा करायचा आहे. अशा ठिकाणी टाका की जिथं कोणीही त्या नारळाला ओलांडणार नाही किंवा त्याचा पाय लागणार नाही, अशाच ठिकाणी आपल्याला तो नारळ टाकायचा आहे. त्याचबरोबर बघा, एखादी व्यक्ती तुमच्या घरातील वारंवार आजारी पडत आहे किंवा नजरदोष होत आहे त्या व्यक्तीला, तरीसुद्धा त्या व्यक्तीचा तुम्ही या दिवशी उतारा करू शकता. त्यानंतर बघा, अगदीच की मुलांना वारंवार दृष्ट लागत आहे तरीसुद्धा तुम्ही या दिवशी मुलांचा सुद्धा उतारा करू शकता. अगदीच नारळ नाही तुम्ही घेतला आणि मुलांना पिवळी मोहरीनं जरी त्यांची दृष्ट काढली तरीसुद्धा त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांची दृष्ट निघायला लागते. त्यामुळे तसंसुद्धा तुम्ही नक्कीच पिवळी मोहरी हातात घेऊन सुद्धा मुलांची दृष्ट काढायची आहे. त्याचबरोबर बघा, आपला उंबरासुद्धा हळदीनं आपल्याला लेपन करायचं आहे. आणि प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगते, आपल्या मुख्य दरवाजावरती रांगोळी काढत असताना जे शुभ चिन्ह असतात तर त्यांची रांगोळी आवर्जून काढत जा, कारण जे माता लक्ष्मीला प्रिय असणारे चिन्ह असतात तर त्याची रांगोळी आपल्या मुख्य दरवाजाजवळ काढणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि बघा, हळदीचं लेपन का करावं, तर आपल्या घरात जी काही बाहेरून येणारी निगेटिव्हिटी आहे तर ते तिथूनच बाहेर जाते, आपल्या घरात प्रवेश करत नाही. किंवा अगदीच की जे काही बाहेरचे दोष असतात तर ते आपल्या घरात येऊ नये यासाठी आपल्याला आपल्या घराचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला उंबऱ्याचं लेपन करायचं असतं. पण त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीला हळद अतिशय प्रिय आहे, त्यासाठी सुद्धा आपण हळदीचं लेपन करत असतो. हळद माता लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करते. आणि बघा, ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते, माता लक्ष्मीची सेवा होते, त्या घरात अगदीच घर भरून पावतं, अखंड लक्ष्मीचा वास होतो, घरात कशाचीही कमी पडत नाही. त्यासाठी वारंवार माझं सांगणं असतं की नक्कीच तुम्ही ह्या सेवा करत जा. बघा, तुम्हाला नक्कीच हळूहळू अनुभव यायला लागेल प्रत्येक सेवेचा. त्याचबरोबर बघा, या दिवशी म्हणजेच आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला एक उपायसुद्धा करायचा आहे. अगदीच तुमच्या घरात वारंवार कटकटी भांडणं होत असतील तरीसुद्धा, किंवा मुलांमध्ये आजारपण आहे, घरात वारंवार काही ना काही पैशासंदर्भात अडचणी असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता, जो की पिवळ्या मोहरीचा आहे. आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये अगदीच तुम्ही प्रदोष काळात कधीही हा उपाय करू शकता. आपल्या उजव्या हातामध्ये मोहरी घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरीच घ्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला त्यावरती 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि 11 वेळा वालघा सूक्त म्हणायचं आहे, जे की आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेलं आहे. अगदीच 10-15 मिनटं खूप झाली ह्या सेवेसाठी. ज्यांना सवय असेल त्यांना, नवीन असतील त्यांना अर्धा तास लागू शकतो, पण 11 वेळेस करण्याचा प्रयत्न करा. अगदीच तुम्हाला टाईम नाही आहे तेवढा, मुलं छोटी आहेत किंवा अगदीच की जी वर्किंग आहेत, कामावून येऊन सर्व काही करणं आणि एवढी सेवा, तर त्यांनी मी म्हणते की एकदा तरी तुम्ही कालभैरव अष्टक म्हणा, किंवा अगदीच कालभैरव अष्टक एवढं प्रभावी आणि सोपं आहे ना, तुम्ही 11 वेळेस म्हणू शकता. आणि एकदा जरी वालगा सूक्त म्हटलं तरीसुद्धा हरकत नाही, किंवा अगदीच वालगा सूक्त एकदा, कालभैरव अष्टक एकदा म्हटलं आणि स्वामींची एक माळ जप केली तरीसुद्धा काही हरकत नाही. आपल्या उजव्या हातावरती ती मोहरी घेऊन त्यावरती सेवा करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला सेवा झाल्यानंतर ना ती मोहरी टॉयलेट बाथरूम सोडून आपल्या सर्व घरात टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी अगदीच ती कचऱ्यात गेली तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. तर जे उपाय असतात अमावस्येला करायचे तर ते आवर्जून करत जा. त्यानंतर आपला किचन ओटासुद्धा या दिवशी डीप क्लिनिंग करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. अन्नपूर्णा मातेचा वास असणारा किचन ते सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे, तिथलीसुद्धा तुम्ही नक्कीच पूजा करू शकता. तर जे छोटे छोटे उपाय सांगत आहे पण तेवढेच प्रभावशाली आहेत, पण नक्की आवर्जून करत जा म्हणजे अमावस्येच्या दरम्यान. आणि बघा, कार्तिक अमावस्या असणार आहे, त्यामुळे या दिवसाला खरंच खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की अगदीच तुम्ही दिवसभरात कधीही विष्णूंची सेवा करू शकता. म्हणजे जे काही व्यंकटेश स्तोत्र आहे, विष्णू सहस्त्रनामावली आहे, विष्णू सहस्त्रनाम किंवा अगदीच विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र ह्याचं सुद्धा तुम्ही नक्कीच पठण करू शकता. तुम्हाला जेवढी सेवा शक्य असेल करणं तेवढं करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपल्या पितरांच्या नावे एक दीपदानसुद्धा करायचा आहे, तर तो सुद्धा तुम्ही अगदी संध्याकाळी करू शकता. या दिवशी आपल्याला सकाळी देवपूजा करण्याच्या आधी आपल्या पितरांच्या नावे दक्षिणेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, अगदीच तिळाचं तेल असेल तर त्याचा दिवा लावा, 2 वातीची मिळून एक वात करायची आहे. त्याचबरोबर बघा, त्यामध्ये अगदीच तिळाचं तेल नसेल, साधं तेल असेल तर त्यामध्ये काळे तीळ टाका, एक अगरबत्ती दक्षिणेला तोंड करून लावा आणि त्यानंतर आपल्याला जे पितृस्तुती स्तोत्र आहे तर ते दक्षिणेला तोंड करून म्हणायचं आहे, जे की खूप प्रभावशाली आहे. जर तुमच्याही घराला प्रखर पितृदोष लागला असेल तर ही स्तोत्र निदान अमावस्येला तरी रोज केलं तर अतिउत्तम, पण अमावस्येला तरी हे पठण करायला हवं. त्याचबरोबर बघा, हे पठण करून झाल्यानंतर आपल्याला हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. तर बघा, अगदीच तुम्ही सकाळीसुद्धा एक दिवा लावू शकता किंवा अगदीच बघा आज सकाळी किंवा अगदी संध्याकाळी तर आपल्याला लावायचाच आहे, पण उद्या गुरुवार असणार आहे, त्या दिवशीसुद्धा सकाळी लावू शकता, आज किंवा उद्या सकाळी लावू शकता. आणि त्यानंतर आज संध्याकाळीसुद्धा तुम्हाला आपल्या दरवाजाच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर तिथं दक्षिणेला तोंड करून आपल्याला एक दिवा लावायचा. अगदीच तुम्ही कणकेचा दिवासुद्धा बनवू शकता किंवा अगदीच त्यामध्ये हळद टाकायची, मीठ वगैरे टाकायचं नाही आणि तो दिवा म्हणजे कणकेचा दिवा तयार करून आपल्याला दक्षिणेला तोंड करून तो दिवा लावायचा आहे. तिथंसुद्धा बसून अगदीच तुम्ही पितृस्तुती स्तोत्रसुद्धा पठण करू शकता. आपल्याला या दिवशी कार्तिक अमावस्येला आपल्याला एक दीपदानसुद्धा पितरांच्या नावे करायचं आहे. त्याचबरोबर बघा, सकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. अगदीच तुम्ही आज सकाळी करू शकता, म्हणजेच अमावस्येच्या दिवशी, उद्यासुद्धा करू शकता, आजसुद्धा करू शकता. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पंचगव्य टाकायचं आहे किंवा अगदीच हळद टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या शरीर शुद्ध होतं त्याने. आणि त्याहीपेक्षा जर तुमचं शरीर वारंवार अगदीच काही काम नाही केलं तरीसुद्धा तुमचं शरीर जड पडतंय, काही म्हणजे कोणतंच काम करू वाटत नाही, अगदीच काहीच काम नाही केलं, नसतं बसून राहिलं तरीसुद्धा तुमचं शरीर जड पडत असेल तरीसुद्धा तुम्ही पंचगव्य आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करू शकता किंवा अगदीच जसं आपण उटणं अंगाला लावून आंघोळ करतो त्या पद्धतीचं सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. तर ह्याने काय होतं, जे काही शारीरिक मानसिक आपल्याला त्रास असेल किंवा अगदीच शरीर जड पडत असेल तरीसुद्धा तुम्हाला ते मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागेल.
त्यामुळे हा सुद्धा उपाय अगदीच रोज करणं नाही शक्य होत, तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला नक्कीच करू शकता किंवा सणवाराला करू शकता. रोज केलं तर अति उत्तम. तर हे सुद्धा आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर येतं की बघा, पितरांच्या नावे आपल्याला दानधर्म करण्याला सुद्धा अमावस्येचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि कार्तिक अमावस्या आहे, त्यामुळे हा दिवसाला म्हणजेच अगदी तुम्ही गरजू व्यक्तींना बघा, थंडीचे दिवस चालू आहेत, तुमच्या स्व इच्छेने जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर एखाद्या गरजूला तुम्ही नक्कीच चप्पल दान करू शकता किंवा अगदीच की बघा स्वेटर वगैरे, घोंगडी वगैरे दान करू शकता. ज्या उबदार वस्तू आहेत, गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला नक्कीच दान करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. त्यानंतर बघा, अन्नदान करण्याला सुद्धा आपल्या पितरांच्या नावे अन्नदान करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला सुद्धा अगदीच कोरडा शिधा किंवा तुमच्या घरी जर एखादी कामवाली मावशी येत असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही नक्कीच कोरडा शिधा वगैरे किंवा अगदीच एखाद्या गरजूला एका वेळेचं तरी जेवण त्याचं भागेल एवढं तरी तुम्ही त्याला सुद्धा देऊ शकता. त्यानंतर बघा, या दिवशी अमावस्येच्या दिवशी हिरण्यदान करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे, ते सुद्धा तुम्ही नक्कीच या दिवशी करू शकता. तुमच्या जवळपास कुठे हिरण्यदान घेणारे ब्राह्मण काका असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही हिरण्यदान देऊ शकता अमावस्येच्या दिवशी. हे खरंच छोटे छोटे उपाय जरी असले तरी सुद्धा आपल्या घरात भरभराट आणणारे आहेत हे उपाय. आणि त्याहीपेक्षा की आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी हा उपाय खरंच म्हणजे अमावस्येचा दिवस तर खरंच खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला दही भात अगदीच त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, भात थोडासाच शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ न टाकता दही भाताचा नैवेद्य आपल्या छतावरती आपल्या पक्ष्यांना सुद्धा द्यायचा आहे. गाईला घास देऊ शकता, माशांना घास देऊ शकता, पक्ष्यांना घास देऊ शकता किंवा अगदीच तुम्ही एखाद्या व्यक्तीला अन्नदान सुद्धा करू शकता किंवा अगदीच त्या व्यक्तीला, गरजू व्यक्तीला खरंच खूप गरज आहे, थंडी एवढी पडलेली आहे तर त्या व्यक्तीला कपडेसुद्धा तुम्ही दान करू शकता. ज्या गोष्टी असतात ना आपल्या पितरांच्या नावे जर तुम्ही दान करत असाल ना तर खरंच तुमच्यावरती तुमच्या पूर्वजांचा अखंड आशीर्वाद राहतो आणि घरात खरंच सांगते कशाचीच कमी पडत नाही. आपले पूर्वज सर्वात आधी असतात, त्यासाठी सांगणं आहे की त्यांचा सुद्धा आशीर्वाद आपल्यावरती असणं तेवढंच गरजेचं आहे, जेवढी की आपली कुलदेवी, कुलदैवत आणि आपल्या गुरुचा आशीर्वाद असणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच पूर्वजांचा सुद्धा आशीर्वाद असणं तेवढंच गरजेचं आहे. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा महत्त्व आहे. आणि बघा, जर तुमच्या इथं जवळपास कुठे पिंपळ वृक्ष असेल तर तिथं सुद्धा आपल्याला दक्षिणेला तोंड करून किंवा अगदीच तुम्ही तिथं एक दीपदान सुद्धा करू शकता. या दिवसाला खरंच खूप महत्त्व आहे, कार्तिक अमावस्या आहे, तिथं तुम्ही जाऊन एक दीपदान करा, त्यानंतर जल अर्पण करा किंवा थोडंसं दूध न्या, त्यामध्ये काळे तीळ आणि हळद टाकून सुद्धा तुम्ही पिंपळ वृक्षाला अर्पण करू शकता आणि 5, 7 किंवा 11 प्रदक्षिणा तुम्ही पिंपळ वृक्षाला घालायच्या. जेवढं शक्य असेल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला समजलं असेल की अमावस्येच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या ते. आतापुरतं एवढं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.